प्रक्रिया जे कायद्यानुसार देतोय त्याला जातीनिहाय जनगणनाच हा पर्याय अध्यक्ष महाराज, पर्याय हा एकच आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यावरचा एक उल्लेख केला नाही अध्यक्ष महाराज. करणार आहे की नाही सरकारने सांगावं आता, जातीनिहाय जनगणना करणार आहे की नाही तुम्ही? तुम्हाला सगळ्या घटकाला न्याय द्यायचा असेल दादा, आता तुम्ही म्हणालात, माननीय मुख्यमंत्री म्हणालात, त्याला मी तुम्हाला सांगतो की संविधानिक पद्धत एकच आहे त्याच्यामधली जातीनिहाय जनगणना. तुम्ही तीनशे साठ कोटी रुपये आयोगाला ठेवलेले आहे आता पुरवणी मागण्यामध्ये, ते नेमकं कोणाच कशासाठी ठेवले? सगळ्या स्तरातल्या लोकांची जनगणना करणार की मराठा समाजाची करणार? काहीतरी सांगितलं तर पाहिजे. सगळे संभ्रमात आहे दादा, तुम्ही लोक एवढं सोपं घेऊ नका, एवढं सोपं घेऊ नका दादा. मी तुम्हाला सांगतोय ही परिस्थिती वाईट आहे राज्यातली. मी मराठा समाजाच्या लोकांच्या भावना ऐकल्या, मी स्वतः ओबीसी आहो, मी ओबीसी समाजाच्या भावना ऐकतोय. वाद नको, आपण एका एकोप्याने नांदू. सामाजिक न्यायाचं राज्य आहे, शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, या राज्यात वाद नको आम्हाला.
चला चला.
म्हणून मला जातीनिहाय जनगणना तरी करणार की नाही?
यातून यातून एक दिसून येतं की माजी अध्यक्ष झाल्यानंतर हाऊस क्राफ्टमॅनशिप आपल्याकडनं शिकायला पाहिजे. सगळ्यांनी हात वर केला, संधी मिळाली नाही, पण योग्य.